नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे जिल्हा व सत्र न्यायालय लातूर अंतर्गत पुस्तक बांधणीकार या पदासाठी जे आहे भरती प्रक्रिया निघालेली आहे. यामध्ये एका उमेदवाराची निवड यादी आणि एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी यांना तयार करायची आहे. यासाठी जे आहे ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. यासाठीची जाहिरात जी आहे 14 सप्टेंबर 2024ला संकेतस्थळावरती त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. यासाठीचा जो नमुना अर्ज आहे तो त्यांनी या जाहिरातीमध्येच त्यांनी इन्क्लूड केलेला आहे. त्यामुळे ही जाहिरात डाउनलोड केल्यानंतर त्यामध्येच तुम्हाला नमुना अर्ज मिळून जाईल. यामध्ये जो नमुना अर्ज आहे त्यासोबत तुम्हाला इतर कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती तसेच जे काही तुमचे सर्टिफिकेट लागतील, जसे की चारित्र्य प्रमाणपत्र झालं, त्यानंतर घोषणापत्र आहे, आणखी काही दोन सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला यामध्ये अटॅच करायचे आहे. यामध्ये अर्ज पाठवताना अर्ज जो आहे हा आरपॅड किंवा स्पीड पोस्टाने तुम्हाला पाठवायचा आहे. स्पीड पोस्टाने पाठवताना पोचपावतीसह तुमचा अर्ज जो आहे हा स्वीकारला जाईल. यासाठी अर्ज करण्याचं ठिकाण आहे प्रबंधक जिल्हा व सत्र न्यायालय लातूर या पत्त्यावरती तुम्हाला अर्ज पाठवायचे आहे. तसेच जो लिफाफा राहतो त्यावरती तुम्हाला लिहावं लागेल की पुस्तक बांधणीकार या पदासाठी अर्ज, असं तुम्हाला जे लिफाफा आहे त्यावरती नमूद करणे गरजेचं राहील. जर तुम्ही अशा प्रकारे नमूद केलं नाही तर तुमचा अर्ज जो आहे स्वीकारला जाणार नाही. तसेच बाय हँड जे आहे अर्ज यामध्ये स्वीकारले जाणार नाहीत. यासाठी तुमचे अर्ज दिनांक 25 सप्टेंबर 2024 पर्यंत जे आहे स्वीकारले जाणार आहे. त्यानंतर आलेल्या अर्जाचा यामध्ये विचार केला जाणार नाही. यानंतर इथे दिलेलं आहे की 14 सप्टेंबर 2024 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 25 सप्टेंबर 2024 अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. तुम्हाला काही अडचण आली तर येथे दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही त्यांना विचारपूस करू शकता. यामध्ये पुस्तक बांधणीकार हे या पदाचं नाव आहे. यामध्ये जे आहे मित्रांनो, शैक्षणिक पात्रता त्यांनी खाली दिलेली आहे की उमेदवार जो आहे हा इयत्ता 10वी पास असला पाहिजे. त्यासोबतच पुस्तक बांधणीकार या संदर्भाचा एखादा कोर्स जो आहे तुम्ही उत्तीर्ण केलेला असला पाहिजे किंवा या रिलेटेड तुम्ही ITI असेल तर ITIचा कोर्स तुम्ही कंप्लीट केलेला असला पाहिजे. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवाराला पुस्तक बांधणीबाबत तांत्रिक व व्यावसायिक जी काही माहिती असते ती असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा जर बघितली तर 14 सप्टेंबर 2024 रोजी तुमचं वय काउंट करण्यात आलेलं आहे. त्यानुसार तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 38 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये कामाच्या स्वरूपामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला लातूर जे आहे जिल्हा न्यायिक विभागाअंतर्गत किंवा इतर जे काही त्यांचं न्यायालय आहे त्या अंतर्गत तुम्हाला नियुक्ती किंवा प्रतिनियुक्ती दिली जाऊ शकते.
यामध्ये उमेदवारांना काही सूचना त्यांनी दिलेल्या आहे, जसे की ऑफलाईन अर्जाच्या नमुन्यामध्ये नोंदणी क्रमांक जो आहे तो तुम्हाला स्वतः भरायची गरज नाही, त्यामध्ये जी काही माहिती आहे ही कार्यालयाच्याद्वारे भरल्या जाईल असे त्यांनी सांगितलं आहे. प्रतीक्षा यादी जेव्हा प्रसिद्ध होईल तर समजा निवड झालेला उमेदवार जर सोडून गेला तर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना जॉईनिंग होण्यासाठी 2 वर्षापर्यंतचा जो काही कालावधी आहे तो व्हॅलिड राहील. म्हणजे समजा प्रतीक्षा यादीमध्ये तुमचं नाव असलं तर तुम्हाला 2 वर्षापर्यंत चान्स राहील की तुम्ही तिथे जॉईन होऊ शकाल. यानंतर दिलेलं आहे की कुठल्याही प्रकारचं यामध्ये परीक्षा शुल्क त्यांनी आकारलेलं नाही आहे, तुम्हाला विनाशुल्क अर्ज भरायचा आहे. यानंतर जे आहे त्यांनी सांगितलं आहे की विहित नमुन्यातील अर्ज व सोबतची प्रमाणपत्रे आणि कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे आहे. हे अर्ज स्वहस्ते स्वीकारले जाणार नाही, त्यासाठी तुम्हाला जे आहे यासाठी स्पीड पोस्टाने अर्ज पाठवणे गरजेचं राहणार आहे. यासाठी जे आहे तुम्हाला पासपोर्ट आकाराचा फोटोग्राफ जो आहे हा तुम्हाला चिटकवायचा आहे. अर्धी साईन फोटोवरती अर्धी साईन फोटोच्या खाली तुमची आली पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला फोटोवरती साईन करायचे आहे. 2 सन्माननीय व्यक्तींनी दिलेले जाहिरातीच्या तारखेच्या नंतरचे दाखले जे आहे तुम्हाला सादर करायचे राहील. यामध्ये जे आहे लिफाफ्यावरती पुस्तक बांधणीकार पदाकरिता अर्ज हे तुम्हाला नमूद करणे गरजेचं राहील. जर तुम्ही हे नमूद नाही केलं तर तुमचा अर्ज जो आहे हा अपात्र घोषित केला जाईल. यामध्ये तुमची लघुसूची तयार केली जाईल. लघुसूचीनंतर तुम्हाला परीक्षेला बोलावलं जाईल. लघुसूचीबाबतची जी काही माहिती आहे तुम्हाला अधिकृत संकेतस्थळावरती प्रसिद्ध केली जाईल. यामध्ये पुस्तक बांधणीकार पदासाठी उमेदवाराची 20 गुणाची पुस्तक बांधणीची जे कामाची मूल्यमापन परीक्षा आहे ती घेतली जाईल. पुस्तक बांधणी कामाचे मूल्यमापन झाल्यानंतर उमेदवाराची 20 गुणाची तोंडी परीक्षा घेतली जाईल. यामध्ये कागदपत्र पडताळणीकरिता तुमची जे काही पुस्तक बांधणी परीक्षा आहे आणि मुलाखत आहे याच्या एकत्रित गुणांच्या जे काही मेरिट लिस्ट आहे त्यानुसार तुमची यामध्ये निवड केली जाईल. वयाच्या पडताळणीसाठी तुमचं जे काही 10वीचं डिटेल्स आहे, जसं की 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे ते ग्राह्य धरलं जाईल. यामध्ये अर्जासोबत नमुना अ मधील प्रतिज्ञापत्र तुम्हाला जोडायचं आहे, तसेच नमुना घोषणासुद्धा ही जोडायची आहे. एका पदासाठी कमीत कमी 3 उमेदवारांना परीक्षेला बोलावलं जाईल अशा प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये जे आहे ऑफलाईन मध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे की ऑनलाईन संकेतस्थळावरती जे आहे तुमचा हॉल तिकीटचा नमुना जो आहे हा जाहीर केला जाईल. त्यासोबतच त्यामध्ये तुमचं जे काही मेरिट लिस्ट आहे तीसुद्धा जाहीर केली जाईल. त्यानुसार तुम्हाला जे आहे हॉल तिकीटचा नमुना डाउनलोड करून त्यावरती पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा राहील. त्यानंतर काळ्या शाईने तुम्हाला स्वाक्षरी करून जिल्हा न्यायालयास दिलेल्या तारखेला तुम्हाला हजर राहावं लागेल जेव्हा तुमची परीक्षा राहील त्यावेळेस. तर अशा प्रकारे यामध्ये त्यांनी खाली दिलेला आहे अर्जाचा नमुना, येथे फोटो चिटकवायचा आहे. नोंदणी क्रमांकाच्या ठिकाणी काही लिहायची गरज नाही. यामध्ये बाकी बेसिक अशी माहिती त्यांनी विचारली आहे ती तुम्हाला भरून द्यायची आहे. यानंतर जे काही तुमचं शिक्षण झालं आहे त्याविषयी माहिती तुम्ही यामध्ये भरू शकता.
चारित्र्याचे दाखले दिलेल्या व्यक्तीची नावे, त्याचा पत्ता लिहायला लागेल. त्यानंतर येथे जे आहे अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्ही जोडत आहात त्याची माहिती तुम्हाला द्यायची आहे. त्यानंतर येथे नमुना अप्रतिज्ञापत्र दिलेलं आहे की तुमचे विवाहानंतर तुम्हाला जे आहे दोनपेक्षा जास्त जे आहे अपत्य नाही आहेत, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये अर्जदार अविवाहित असल्यास त्याने वरील प्रतिज्ञापत्रात आवश्यक त्या ठिकाणी लागू नाही असं नमूद करायचं आहे. म्हणजे समजा तुम्ही अविवाहित जरी असाल तरी देखील तुम्हाला हे प्रतिज्ञापत्र भरणे गरजेचं राहील. यानंतर हे चारित्र्य प्रमाणपत्र आहे, हे सुद्धा तुम्हाला भरायचं आहे. हे दोन वेगवेगळ्या व्यक्तीकडून तुम्हाला भरून घ्यायचं आहे. यानंतर हे घोषणापत्र आहे, हे सुद्धा तुम्हाला भरून यावरती साईन करायचे आहे. अशा प्रकारे जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, हे जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करू शकता. यामध्येच अर्जाचा नमुना तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.